गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेश चतुर्थीपासून गणपती बाप्पा संपूर्ण देशभर आपल्या भक्तांच्या घराघरात विराजमान होतात. काही जणांकडे 1.5 दिवसाचा, काही जणांकडे 5 दिवसांचा आणि काही जणांकडे 7 तर काही जणांकडे 10 दिवसांचा गणपती असतो. हे दिवस आनंदात उत्साहात गेल्यानंतर गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ येते आणि काही नियमानुसार प्रथेनुसार गणेशाचे विसर्जन करण्याची सुद्धा प्रथा आहे. गणेश विसर्जन करताना कशी पूजा करावी, कोणता मंत्र म्हणावा आणि कोणत्या नियमांची काळजी घ्यावी, तसेच गणपती बाप्पांचा विसर्जन करताना चुकूनही ही एक चूक आपल्याला अजिबात करायची नाहीत. आणि ही नक्की कोणती चूक आहे ही अजूनही 99% लोकांना माहीत नाही आणि आपल्याकडनं कळत नकळत ही चूक होत असते आणि म्हणूनच आपण कितीही पूजा पाठ सेवा उपासना करूनही आपल्याला सेवेचं फळ मिळत नाही. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसेच कोणत्या चुका या दिवशी आपल्याला करायच्या नाहीत हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती विसर्जनाच्या दिवशी सुद्धा काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते आपल्याला पाळायचे असतात, जेणेकरून गणपती बाप्पा हे आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्या जीवनातील सर्व विघ्न संकट हे दूर करतील. येत्या 17 सप्टेंबर 2024 रोजी अनंत चतुर्दशी आहे आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी सर्व गणपती बाप्पांचं विसर्जन हे केलं जातं. अनंत चतुर्दशीला सकाळी तुम्हाला नियमितपणे गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्यानंतर शुभ मुहूर्तावर गणपती बाप्पांना निरोप द्यायचा आहे. जेव्हा आपण गणपती बाप्पांना विसर्जन करण्यासाठी घेऊन जाणार आहे त्यावेळी तुम्हाला एखादा लाकडी पाट घ्यायचा आहे आणि त्या पाटावर तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड जे असतं तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर ना त्या कपड्यावरती आपल्याला तांदळाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ही उचलून ठेवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला ढोल ताशांच्या गजरात पूजास्थळावरून उचलून नदीकिनारी किंवा गणपती बाप्पाचे जिथे विसर्जन करतात त्या ठिकाणी तुम्हाला आणायचं आहे. आता बाप्पांची फुले, फळे, मोदक, चंदन, कुंकू इत्यादी वस्तूने तुम्हाला बाप्पांची पूजा करायची आहे. मग आनंदाने नदीच्या काठावर किंवा तलावाच्या काठावर तुम्हाला बाप्पांना घेऊन जायचं आहे.
त्यानंतर ना बाप्पांची आरती करायची आहे आणि मनोकामना पूर्ण होण्यासाठी त्यांच्याकडून आपल्याला आशीर्वाद हा घ्यायचा आहे. गणपती बाप्पांचं विसर्जनाच्या वेळी मंत्रोच्चार केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतो आणि भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करतो आणि त्यांना जीवनात सुख समृद्धी आणि आनंद देतो. गणेश विसर्जनाच्या वेळी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय माम किम इष्टकाम समृद्धयर्थ पुनर्यर्पी पुनरागमनायच. तर हा तुम्हाला अतिशय प्रभावी मंत्र म्हणायचा आहे आणि यानंतर गणपती बाप्पांचं विसर्जन तुम्हाला करायचं आहे. आता हे विसर्जन करताना आपल्याकडनं एक चूक होते, तर ती आपल्याला अजिबात करायची नाही. ती म्हणजे अशी की जेव्हा आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करतो तेव्हा मूर्ती ही आपल्या दोन्ही हातामध्ये घेतली जाते, तेव्हा गणपतीचा चेहरा हा समोरच्या दिशेला असावा. आपल्याकडे तोंड करून विसर्जन करू नका. समोरच्या दिशेलाच तुम्हाला तोंड करून गणपती बाप्पांच्या मूर्तीचा विसर्जन जे आहे तर ते करायचं आहे. त्याचप्रमाणे निर्माल्य आणि इतर वस्तूसुद्धा तुम्हाला बाप्पांसोबत विसर्जित करायच्या आहेत. गणपती बाप्पांचा विसर्जन झाल्यानंतर ना तुम्हाला सगळ्यांना प्रसाद वाटप करायचा आहे. गणपती विसर्जन करताना कोणाशीही तुम्हाला वाद विवाद कलह होणार नाहीत, कुणाशीही भांडणं होणार नाहीत याची विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसेच गणेश मूर्ती नेताना कुठलीही अडचण येऊन मूर्ती खंडित होणार नाही याची योग्य ती काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसेच विसर्जन करतेवेळी पाण्यात जाताना योग्य ती काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. आणि गणपती बाप्पा विसर्जन करताना गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या हे आपल्याला आवर्जून म्हणायचं आहे. जर तुम्ही नदी किनारी तलावामध्ये जर मूर्ती विसर्जन केली तर मूर्ती विसर्जन केल्यानंतर तिथून तुम्हाला थोडीशी माती किंवा वाळू जी आहे तर ती घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर ती आपल्याला एखाद्या कपड्यामध्ये किंवा कागदामध्ये बांधून आपल्या घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. हा गणपती बाप्पांचा आशीर्वाद असतो, यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी या येत नाही. कुटुंबामध्ये नेहमी एकोपा हा टिकून राहतो. घरातील प्रखर वास्तुदोष आणि पितृदोष हा देखील दूर होतो. त्याचबरोबर बघा, बरेच जण अजून एक चूक करतात, ती म्हणजे अशी की जेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन आपण करतो त्यावेळी आपण तिथून इतर कुठे जात असतो, म्हणजे एखाद्या मित्रासोबत जात असतो किंवा कुठलं तरी काम करायला आपण जात असतो. परंतु जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहे, विसर्जन केल्यानंतर थेट तुम्हाला घरी यायचं आहे, इतर कुठेही तुम्हाला जायचं नाही. सर्वप्रथम तुम्हाला घरात यायचं आहे.
घरामध्ये आल्यानंतर तुम्हाला काही वेळासाठी एक 5 मिनिटासाठी शांत घरामध्ये मांडी घालून बसायचं आहे. यानंतर ना तुम्ही हातपाय वगैरे धुवून कुठे बाहेर जाऊ शकतात, परंतु विसर्जन केल्यानंतर लगेच कुठे बाहेर जाऊ नका, कारण बाप्पांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला असतो आणि तो आशीर्वाद, ती सुख शांती घेऊन आपल्याला घरामध्ये यायचं आहे, इतर कुठे जायचं नसतं. जर आपण इतर कुठे गेलो तर तिथली सुख शांती, बाप्पाने दिलेला आशीर्वाद हा दुसऱ्यांच्या घरी किंवा इतर ठिकाणी जात असतो. म्हणून सर्वप्रथम आपल्याला घरीच यायचं आहे आणि यानंतर घरामध्ये काही वेळा बसून आपली जी कामं असेल तर ती आपल्याला नंतर करायची आहेत. त्याचबरोबर जेव्हा आपण गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये स्थापन करतो त्यावेळी आपण बाप्पांशेजारी एक कलशसुद्धा स्थापन करत असतो, त्यामध्ये पाणी ठेवतो. तर ते पाणी जे आहे तर ते आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. संपूर्ण घरांमध्ये कोपऱ्यांमध्ये पाणी शिंपडायचं आहे आणि यानंतर ना उरलेलं पाणी हे तुम्हाला एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. तुमच्या घरात लहान मुलं असेल तर मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं थोडं पाणी तुम्हाला टाकायचं आहे, कारण गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता आहेत. सर्व देवतांमध्ये अतिशय हुशार देवता मानले जातात आणि जर हे पाणी मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात टाकली तर मुलांना त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती करण्यासाठी मदत होते, कारण हे पाणी अभिमंत्रित झालेलं असतं, यामध्ये बाप्पांचा आशीर्वाद असतो. अशा पद्धतीने या कलशातील पाण्याचा एक उपाय आपल्याला नक्की करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.